वसईचे चित्रकार कौशिक जाधव यांनी तुळशीच्या पानावर रामभक्त हनुमानाचे सुंदर चित्र रेखाटले आहे. हनुमान जन्मोत्सवानिमित्त वसईतील बर्वे एज्युकेशन सोसायटीचे न्यू इंग्लिश स्कूल vasai शाळेचे कलाशिक्षक आणि भाताणे गावातील रहिवासी कौशिक जाधव यांनी तुळशीच्या पानावर कलाकृतीमधून रामभक्त हनुमानाचे चित्र रेखाटले आहे. हे चित्र रेखाटण्यासाठी त्यांना तीस मिनिटांचा अवधी लागला असून हे चित्र वॉटर कलर्सच्या माध्यमातून बारकाईने रेखाटण्यात आले आहे. हे चित्र काढण्याचा उद्देश हनुमानाविषयी अशी मान्यता आहे की ते भगवान रामाचे भक्त होते आणि त्यांनी त्यांना आपले वडील आणि सीतामातेला आपली आई मानले होते. जेव्हा जेव्हा हनुमानाला कुठलीही चिंता किंवा समस्या असायची तेव्हा ते सर्वप्रथम प्रभू श्रीराम आणि सीतेला सांगायचे. एकदा वाल्मिकी ऋषींच्या आश्रमात माता सीता आपल्या हातांनी जेवण बनवत होत्या तेव्हा पवनसूत येऊन म्हणाले, आई मला खूप भूक लागली आहे, मला खायला द्या. माता सीताने आपल्या हाताने बनवलेले गरमागरम जेवण हनुमानास दिले. हनुमानाने सर्व जेवण फस्त केलं आणि तरीही त्यांची भूक भागली नाही. संपूर्ण असेल नसेल ते पदार्थ संपले. मग माता सीतेने रामजींच्या सांगण्यावरून हनुमानाला आणखी थोडे जेवण आणि तुळशीचे पत्र दिले. तुळशीचे पत्र खाल्ल्यानंतर हनुमानाचे पोट भरून गेले आणि त्यांची भूक शांत झाली. तेव्हापासून हनुमानास तुळशीपत्र किंवा तुळशी माळा अर्पण करण्याची परंपरा चालू झाली. ही आख्यायिका असल्यामुळे ही कलाकृती जाधव यांनी तयार केली आहे. प्रत्येक वेळी नवनवीन उपक्रम कौशिक जाधव राबवत असतात.